आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्व धर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता.
मी आठ वर्ष एका शाळेमध्ये नोकरी केली, प्राथमिक शाळा सारवाडी. तर मॅडमचा स्वभाव स्ट्रेट फॉरवर्ड आहे, खरं ते खरं, खोटं ते खोटं.
फरक आहे, पण तरी आपल्या मैत्रिणी आहोत. मला वाटते स्मिता उमरीला होते. हा तो प्रसंग मला लक्षात आहे. स्मिता उमरीला होते.
माझ्या मैत्रिणीच आहे कुमारी शुभांगी दिग्रसे. त्यांचं लग्न व्हायचं आहे कुमारी, पण आहे सौ ठाकरे पण आहे, सॉरी बारंगे. त्यांनी नाव बदललं नाही आहे आणि असाच हसत खेळत स्वभाव
बरेचसे लोक अकराला येणे, बाराला येणे. आज कितीला घेतली आपण प्रेझेंटी? क्लोज कितीला केली?
साडे दहाला झाली मॅडम.
तर उद्या सुद्धा सर्वांनी साडेदहाला यायचं. साडेदहा नंतर प्रेझेंटी आपली तिकडे ऑफिसला जमा करायची.
घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल जीवन.
Listen to the music and clap your hands. Listen to the music and clap your hands. Clap your hands. Clap your hands. Clap your hands. Clap your hands.
Listen to the music and clap your hands. Listen to the music. Listen to the music and clap your hands. Listen to the music and clap your hands.
Pop pop body body pop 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 असे हात वर करायचे. Touch your hand, touch your feet. नाही, मी सांगून देतो त्या कर. हा, जमलं. Touch your head, touch your shoulder, body body pop pop pop. Touch your head, touch your shoulder, body body pop pop pop. आणि पोराने हे दोघं बी असं चालवायला लावायचं. आणि हे आम्ही दोघं मिळून डान्स करतोच म्हणा.
दोघं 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 कोण?
Touch your ear, body body pop pop pop.
बढिया बढिया.
Touch your eyes, touch हा music. Your nose, touch your mouth, body body pop pop pop. Touch your nose, touch your mouth, body body pop pop pop.
मध्ये जाऊ. ओळखलात? ओळखलात मला? तुम्ही ओळखलात? तुम्ही आणि तुम्ही कोण आहे? मी मी आहे मोबाईल व्हायरस. <laughs> गिळायला आलोय तुम्हाला, तुम्हाला आणि तुम्हाला. लहान लहान मुलांच्या हातात मोबाईल दिले तुम्ही आणि मला जागृत केलंय. <laughs> आता मी कुणाला सोडणार नाही, ना म्हाताऱ्याला, ना तरुणाला, ना लहान पोरांना. गिळून राहीन. <laughs> सावध हो माणसा, आता सावध हो. आज जर सावध झाला नाहीस तर उद्या व्हायरस, हा मोबाईल व्हायरस तुला संपेल. <laughs>
मोठे होणार, आम्हाला पंख फुटणार, आम्हाला पंख फुटणार, झेप आभाळी घेणार, आम्ही पाखर पाखर, आम्ही पाखर पाखर. या झाडावर, त्या झाडावर, त्या झाडावर, त्या झाडावर, या फांदीवर, त्या फांदीवर गाणी गाणार, आम्ही गाणी गाणार, आम्ही पाखर, आम्ही पाखर. नदी असू दे, असू दे डोंगर, नदी असू दे, असू दे डोंगर, कोण अडविणार आम्हाला, कोण अडविणार? आम्ही पाखर, आम्ही पाखर, आम्ही मोठे होणार, आम्ही मोठे होणार, आम्हाला पंख फुटणार.
फिरायला चालले, फिरायला चालले, जाता जाता चालले जंगलातून. जंगलात दिसले छोटेसे झुडपे, छोट्याशा वेली मोठी झाडे. झाडावर चढता येईच ना, झाडावर चढता येईच ना. अट्टून गट्टू फिरायला चालले, फिरायला चालले, फिरायला चालले. जाता जाता चालले जंगलातून. जंगलात दिसले छोटेसे ओढे, छोटेसे तळे, मोठी नदी. नदीमध्ये पोहता येईच ना, नदीमध्ये पोहता येईच ना. आटून गट्टू फिरायला चालले, फिरायला चालले, फिरायला चालले. जाता जाता चालले जंगलातून. जंगलात ऐकू आली कोल्ह्याची कुई कुई, वाघाची डरकाळी, सिंहाची गर्जना. वाघाची डरकाळी, सिंहाची गर्जना. गट्टूनी गट्टू रडायला लागले, धावायला लागले, पळायला लागले.
धावायला लागले, पळायला लागले.
तिकडून आले घोडे दादा.
तिकडून आले घोडे दादा.
टप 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 घोडे दादा. आट्टूनी गट्टू घोड्यावर बसले, हसायला लागले, हसायला लागले. टप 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 घोडे दादा. टप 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 घोडे दादा.
आवाज इकडे परत
वाढू चला रे भिंत ही मध्ये.
थोडंसं जवळ या, जवळ जवळ या, जवळ जवळ आवाज येते, जवळ जवळ या मॅडम, या जवळ जवळ या.
या मना मनातून बांधूया एक वाट जाणारी.
एक वाट जाणारी.
साधू तो फुल जोडू प्रीत त्यावरी.
आवरी.
या मना मनातून बांधूया एक वाट जाणारी.
या मना मनातून बांधूया एक वाट जाणारी.
मी कोण?
मी कोण?
कोण तू आहे?
कोण तू आहे?
कोणाला हे
कोणाला हे
कळले आहे?
कळले आहे.
मी कोण?
मी
कोण तू आहे?
कोण तू आहे?
कोणाला हे
कोणाला हे
कळले आहे?
कळले आहे.
कोणाला हे कळले आहे? कोणाला हे कळले आहे?
कोणाला हे कळले आहे? कोणाला हे कळले आहे?
चल विसरू मतभेद.
Melody in my heart.
Make a melody in my heart. Make a melody in my heart. King of the king. King of the king. Thumbs up.
Thumbs up.
Make a melody in my heart.
Make a melody in my heart.
King of the king.
King of the king.
Thumbs up. Thumbs up. Thumbs down. Thumbs down. Make a melody in my heart.
Make a melody in my heart.
King of the king.
King of the king.
Thumbs up.
Thumbs up.
Thumbs down.
Thumb down.
Elbow bend.
Elbow bend.
Make a melody in my heart.
Make a melody in my heart.
King of the king.
King of the king.
Thumbs up.
Thumbs up.
Thumbs down.
Thumbs down.
Elbow bend.
Elbow bend.
Knee down.
Knee down.
Make a melody in my heart.
Make a melody in my heart.
King of the king.
King of the king.
Thumbs up.
Thumbs up.
Thumbs down.
Thumbs down.
Elbow bend.
Elbow bend.
Knee down.
Knee down.
Neck down.
Neck down.
Make a melody in my heart.
Make the melody in my heart.
King of the king.
King of the king. Thumbs up.
Thumbs down.
Thumbs down.
Elbow bend.
Elbow bend.
Knee down.
Knee down.
Feet down.
Knee down.
Tongue out.
Turn round. Ah, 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 ah. Ah, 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 ah.
Thank you, thank you.
कुमारी राजकन्या बोलण्याचे यांची आणि माझी अपॉइंटमेंट सारखीच झाली दोघींच्या. या पंचायतमध्ये आम्ही पंचायत समितीने दोघी जणी सारख्या चालू होतो, पण यांची व्हॅलिडिटी नसल्यामुळे ह्या सहा महिने लेट आल्या, पण सहा महिने लेट.
त्यांचं नाव आहे चंद्रकला रामरावजी खवशे आणि यांची एक अशी घटना आहे. आता मी दोनच मिनिट यांच्यासोबत बसले आहे, आता अर्धा तास झाला, पण स्वभाव चांगला आहे. एवढ्या वेळामध्ये मी त्यांचा स्वभाव जाणून घेतला आणि त्यांची एक घटना त्यांनी सांगितली की त्यांचे मुले जेव्हा छोटे होते, त्यांचे मिस्टर रमधम सर जे आता कुंडी केंद्रामध्ये आहेत केंद्रप्रमुख, तर ते जेव्हा मुलं लहान असताना ते एकाच ठिकाणी नारा शाळेत होते.
केंद्रप्रमुख.
वेगवेगळ्या शाळेत जरी होते तर एकाच गावामध्ये असं त्यांनी एक घटना सांगितली मुलाची.
बहुत बढ़िया.
ह्या माझ्या मैत्रीण, यांचं नाव उमा जग जगन्नाथ भक्ते आहे. तर यांचा असा अनुभव आहे ह्या
कुंडी केंद्रात नवप्रभात विद्या मंदिर ठाणे.
नवप्रभात विद्या मंदिर ठाणेगाव इथे.
किती देऊ किती घेऊ गेले आभाळ संपून, किती देऊ किती घेऊ गेले आभाळ संपून, चंद्र ओंजळीत आला डोळे हळूच मिटून. आपण एवढं सगळं करतो, तळमळ तगमग जीवाची करतो मुलांना तयार करण्यासाठी, मुलांना चांगलं करण्यासाठी. जी मूर्ती त्यांच्यात आहे, त्यांच्यातला एक्स्ट्रा ऑर्डिनरी जे काही मटेरियल असेल ते फक्त काढायचं काम करतो, मूर्ती तिथेच आहे. हे सतत वर्षां.
मॅडम, तुम्हाला बाहेर जायचं, बाहेर आपल्याला पुन्हा नेता निवडा.
आम्हाला पंख फुटणार.
झेप आभाळी घेणार. झेप.
Ton ton ton.
घंटा झाली टन टन टन.
घंटा झाली टन टन टन.
शाळा सुटली हू हू हू.
शाळा सुटली हू हू हू.
घंटा झाली शाळा सुटली.
घंटा झाली शाळा सुटली.
घंटा झाली शाळा सुटली.
घंटा झाली शाळा सुटली.
दप्तर पाठीवर घ्यायचं.
दप्तर पाठीवर घ्यायचं.
दप्तर पाठीवर घ्यायचं.
दप्तर पाठीवर घ्यायचं.
अन रस्तेच्या कडे न चालायचं बाळा, रस्तेच्या कडे न चालायचं.
रस्त्याच्या कडे चालायचं. रस्त्याच्या कडे चालायचं.
रस्तेच्या कडे न चालायचं बाळा, रस्तेच्या कडे न चालायचं.
रस्त्याच्या कडे चालायचं.
इकडून मोटार तिकडून मोटार. इकडून मोटार तिकडून मोटार. मध्येच रिक्षा येतो. रिक्षा मागून मोटारसायकल धक्का देऊन जातो. या धक्क्यानं आम्हा मुलांचं
या धक्क्यानं आम्हा मुलांचं
छोटस फ्रॅक्चर व्हायचं.
छोटस फ्रॅक्चर व्हायचं.
म्हणून मुलांना कसं चालायचं आपल्याला?
म्हणा म्हणा.
कडे न चालायचं बाळा, रस्तेच्या कडे न चालायचं.
रस्त्याच्या कडे चालायचं बाळा, रस्त्याच्या कडे.
धन्यवाद. अशा प्रकारचं
चक चक
वीज चमकली चक चक चक.
जिकडे तिकडे लखलखला.
जिकडे तिकडे लखलखला.
पाऊस आला धो धो धो.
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 पाणी वाहिलं सो सो सो.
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 पाण्यात बोट बुडली रे बुडली.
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 हातभर जाऊन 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 बुडली रे बुडली.
बोटीवर बसला बेडूक.
बोटीवर बसला बेडूक.
बोटीवर बसला बेडूक.
बोटीवर बसला बेडूक.
तो ओरडला डरावडूक डरावडूक. तो ओरडला डरावडूक डरावडूक.
तो ओरडला डरावडूक डरावडूक.
नारायण बाजा बजाता.
सारे गम सारे गम पेटी बजाता.
सारे गम सारे गम पेटी बजाता.
अरे सब लोगों का दिल बहलाता रे.
सब लोगों का दिल बहलाता.
अरे राम नारायण बाजा बजाता.
राम नारायण बाजा बजाता.
तक दिन तक दिन तबला बजाता.
तक दिन तक दिन तबला बजाता.
सारे गम सारे गम पेटी बजाता.
सारे गम सारे गम पेटी बजाता.
सब लोगों का दिल बहलाता रे.
सब लोगों का दिल बहलाता रे.
राम नारायण बाजा बजाता.
राम नारायण बाजा बजाता.
चांगलं करा, माझा तोल जाते हा. एवढा आहे नाही तर मस्त कंबर गिंबर वाकून नाही मजा येते.
नाही, ते समजू शकतो आता. आमची इथे स्थिती आहे.
टिंग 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 टेंगल बजाता.
वयोमानाचा
टिंग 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 टेंगल बजाता. सारे गम सारे गम पेटी बजाता.
सारे गम सारे गम पेटी बजाता.
तक दिन तक दिन तबला बजाता.
तक दिन तक दिन तबला बजाता.
सब लोगों का दिल बहलाता रे.
सब लोगों का दिल बहलाता रे.
अरे राम नारायण बाजा बजाता.
राम नारायण बाजा बजाता.
राम नारायण बाजा बजाता.
राम नारायण बाजा बजाता.
सिंग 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 सितार बजाता.
सिंग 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 सितार बजाता.
टिंग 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 टँगल बजाता.
ट्रिंग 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 ट्रँगल बजाता.
तक धिन तक धिन तबला बजाता.
तक दिन तक दिन तबला बजाता.
सारे गम सारे गम पेटी बजाता.
सारे गम सारे गम पेटी बजाता.
सब लोगों का दिल बहलाता रे.
सब लोगों का दिल बहलाता रे.
अरे राम नारायण बाजा बजाता.
राम नारायण बाजा बजाता.
मी म्हातारा असून कंबर वाकून नाही. दादा कमर नाही वाकून नाही.
आवाज इकडे बरं ना तू उभे.
थोडंसं जवळ या, जवळ जवळ या, जवळ जवळ आवाज येते, जवळ जवळ या मॅडम, या जवळ जवळ या.
या मना मनातून बांधूया एक वाट जाणारी.
बांधूया एक वाट जाणारी.
साधू तो पूल जोडू प्रीत त्यावरी.
आवरी.
या मना मनातून.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता न भगिनी भ्राता.
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास.